किशोर गजानन नेवे वयाच्या तेराव्या चौदाव्या वर्षीच नियतीनं त्याच्यावर अपंगत्व लादलं, ते अगदी कायमचं. लहान वय हे खरं तर मनमुक्तपणे खेळण्याचं, हसण्याचं, बागडण्याचं. पण या किशोरवर अत्यंत दुर्दैवी प्रसंग ओढवला, तो म्हणजे अपंगत्वाचा. आणि मग सुरू झालं समाजाचं त्याच्याकडे तिरस्कृतपणे पाहणं आणि किशोरचं त्या नजरांचं सामना करणं. पण जणू पण जणू त्याच नजरांना मी एक दिवस मान खाली घालायला लावीन असं त्यानं मनोमन ठरवलं आणि त्या साऱ्यांकडे दुर्लक्ष करत किशोर आपल्या आव्हानात्मक जीवनाची वाटचाल करत राहिला. आणि मग पोहण्याच्या कलेत पारंगत झाला. जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, समुद्री स्पर्धांमधून अनेक पारितोषिकं पटकावली. एवढ्यावरच न थांबता योगासन करणे, अपंगाच्या क्रिकेट स्पर्धेत सहभागी होणे, विजयी होणे, जणू त्यांना आपल्या अपंगत्वावर मातच केली. माझ्यासारख्या इतर अपंग बांधवांनाही आपल्याप्रमाणे पुढे येता यावं, त्यासाठी आपणच काहीतरी केलं पाहिजे असं त्यानं ठरवलं. आणि मग सुरुवात झाली अपंगांसाठी समाजकार्याची. त्यांच्या हक्कासाठी संघर्ष करणे, अपंगांना त्यांचे अधिकार मिळावे यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करणे, त्यांच्या हक्कासाठी संघर्ष करणे, अपंगांना त्यांचे अधिकार मिळावे यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करणे, प्रसंगी मोर्चे काढणे, आंदोलन करणे, उपोषण करणे, त्यांना त्यांचे हक्क मिळवून देणे, अपंगांना एकत्रित करून त्यांना योग्य मार्गदर्शन करणे, अपंग मेळावे भरविणे, सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करणे, हे कार्य करत असताना त्याची दखल अनेक संस्थांनी, समाजानं घेतली आणि मग अनेक पुरस्कारानं किशोरला सन्मानित केलं गेलं. त्यात प्रामुख्याने सांगायचं म्हटलं तर क्रीडारत्न पुरस्कार, महाराष्ट्र साहित्य मंथन संघातर्फे महाराष्ट्र रत्न भूषण पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजसेवक पुरस्कार असे अनेक पुरस्कार किशोरला मिळाले. समाजकार्य करीत असताना मनामध्ये अनेक विचारांचं काहूर माजलेलं असायचं. अनेक विचार, कल्पना मनात यायच्यात. त्यातूनच मग अनेक वृत्तपत्रातून, साप्ताहिकातून आणि मासिकांमधून किशोरचे अनेक लेख प्रसिद्ध झालेत. त्यानंतर पुन्हा अनेक पुरस्कार त्याला मिळालेत. त्यात ज्ञानज्योत पुरस्कार, विकास साहित्य कला रत्नावली पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य पुरस्कार, प्रेरणा पुरस्कार यासारख्या अनेक पुरस्कारांनी किशोरला सन्मानित केलं गेलं. सामाजिक कार्य करीत असताना कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचा प्रश्नही होताच, पण नोकरी नाही. मग त्यासाठी करावा लागणार होता उद्योग व्यवसाय. त्यासाठी सुरुवातीला मोठ्या संघर्षानं जागा मिळवली आणि लहानसा व्यवसाय सुरू झाला. व्यवसायाच्या ठिकाणीही व्यवसाय सांभाळत इतर अपंग बांधवांना मदत करणे, त्यांना मार्गदर्शन करणे हेही सुरू होतं आणि उद्योगही. हळूहळू व्यवसायातून पै पै जमा करत आज स्वतःचं चांगलं दुकान सुरू आहे. कटलेरीपासून खाद्यपदार्थ, कॉईन बॉक्स, झेरॉक्स असे अनेक जोडधंदे किशोरनं सुरू केले आणि आपल्या काही अपंग बांधवांनाही लहानसे उद्योग सुरू करून दिले. इतर अपंग बांधवांनीही माझ्यासारखंच पुढे यावं, त्यांनाही समाजात सन्मानपूर्वक जगता यावं अशी किशोरची मनस्वी इच्छा आहे.
त्याचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर आमच्या सर्व फॅमिलीवर अंधार कोसळलेला होता. आमचं कुठेही लक्ष लागत नव्हतं. पण हळूहळू तो शिक्षणाकडे त्याची प्रगती होत गेली. मग नंतर व्यवसायाकडे त्याने प्रगती केली. आता तो व्यवसाय करून दुसऱ्यांना मदत करत असतो, सामाजिक कार्य करत असतो
माझ्या मुलाचं शिक्षण वगैरे सगळं झालं, पोहण्यामध्ये तरीक झाला.
आणि व्यवसायामध्ये पण त्याची खूप प्रगती आहे. त्यामुळे आम्हाला आता समाधान आहे.
त्याने ह्या अपंग याच्यामध्ये सत्रामध्ये मदत केली सगळ्यांना आणि मदतीने राहिला आणि सगळं त्याचं धंदा वगैरे सगळं वाढत गेलं. आणि मला असं वाटत होतं की माझ्या मुलाला हे बायको मिळणार नाही, पण त्याला अगदी चांगली बायको मिळाली. दोघांचा संसार आनंदात चाललेला आहे, हे मला पाहून आनंद आहे.
मला सगळेच लग जेव्हा मी पाहायला आली तर अपंग होते, तर मला असं वाटत होतं मी करू का नको, करू का नको. मग मी म्हटलं की नाही बा, चांगल्याचं तर सगळेच करू शकता, अशांचा पण कोणी करायला पाहिजे. तर त्याच्यामुळे मी धाडस केलं आणि घरात सगळंच चांगलं आहे. आणि माझा मुलगा पण बुवा शिक्षण करतोय, तो पण पुढे जातोय. मला तर असं वाटत नाही होतं की बुवा आम्ही त्याला शिकवू एवढं.
सामाजिक क्षेत्रामध्ये सुदृढांप्रमाणे आम्हाला जीवन जगण्याचं इच्छा असते. लहानपणापासून मला जी समाजाकडून तिरस्कृत वागणूक मिळाली. त्या तिरस्कृत वागणुकीला माझ्यासारखं इतर अपंगांना तिरस्कृत वागणूक मिळायला नको आणि ते अधिक दुःखी व्हायला नको म्हणून मी मी त्यांच्यासाठी काम करायला सुरुवात केली आणि इतरांच्या दुःखामध्ये मी सामील होऊन मध्ये मी सामील झालो आणि त्यांचं जीवन माझ्यापेक्षा चांगलं जगता यावं ह्या माझ्या आत्मिक भावना. सामाजिक क्षेत्रात कार्य करत असताना कुटुंबाचा उदरनिर्वाहाचा प्रश्न तयार होतो, त्याच्यासाठी व्यव व्यवसाय सुरू केला.
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम चले नेक रास्ते पे, हमसे भूल कर भी कोई भूल होना.